ओ, गुढीपाडवा आलाय. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. मला या गुढीपाडव्याला एक तोळा सोनं पाहिजे.
एवढंच वे, एक तोळा पाहिजे? अगे घेऊया की मग.
ओ, इकडे या.
काय?
ते शेजारी तिच्या बायकोला एक तोळा सोनं घ्यायला लागले गुढीपाडव्याला, मला पण घेऊन द्या.
होय का? चल बरं बघू.
माझा नवरा किती गुणाचा आहे ग बाई.
ए वैभ्या माकडा, बाहेर इकडा.
ए पिचक्या, काय बोल.
तू आम्हाला जळवायसाठी एक तोळे सोनं घेऊन का? पट्ट्या वाघ, 2 तोळे सोनं घेतो, 2 तोळे.
ए भरट्या, तू 2 तोळे घेतोयस काय? हे वाघ आहे का? 4 तोळे सोनं घेतोय बघ.
तुला कमी समजायलास आम्हाला? पट्ट्या वाघ, 8 तोळे सोनं घेतो, 8.
8 घेणार मी आहे काय? 10 तोळे सोनं आणतो बघ, 10.
12 तोळे घेतो, 12.
झालं 12 का अजून वाढवणार आहे?
का?
सोनं 72,000 रुपये तोळा झाले.
सोन्याचा विषय सोड, तुला पाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.